बोलता बोलता दांडेगावकर साहेब म्हणाले की सचिननं नेलं, फूट पाडली, पण एक लक्षात घ्या, फरक पडत नाही. दोन ओळी सांगतो तुम्हाला, समजेल फरक का पडत नाही. माप तो माप रहेगा, माप तो माप रहेगा, डसने वाला सांप सांप तो सांप रहेगा. गद्दारो उछलने की कोशिश मत करना, गद्दारो उछलने की कोशिश मत करना, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. शेवटी बाप तो बाप असेल, लक्षात घ्या आपण सर्वांनी. तीस सेकंद माझे संपलेले आहेत. मला येता येता काय करते कार्यकर्ते म्हणाले, दादासाहेब किती तुम्ही उड्या मारा. मी म्हणलो, काय झालं? आमच्याकडे मोदी आहेत, आमच्याकडे शाह आहेत, आमच्याकडे फडणवीस आहेत, आमच्याकडे अजित दादा आहेत, तुमच्याकडे काय? एकच बोललो, बोलतीच बंद झाली. आमच्याकडे sharad pawar साहेब आहेत, फायटर आहेत, फाईट साहेब फायटर आहेत. बिमारी असो की काही असो, आपल्या सर्वांना माहित आहे साहेबाचं काम म्हणजे एक घाव दोन तुकडे. काल एका माणसाने साहेबावर टीका केली व्यंगावर, दुःख वाटलं मला, सहन करणार नाही साहेबावर टीका आम्ही. तेरी रियासत और सियासत को खाक में मिला दूंगा, तेरी रियासत और सियासत को खाक में मिला दूंगा, तेरे सरकार बनाने के ख्वाब को खाक में मिला दूंगा. सदा हमारे साहब को गलत बोलने की कोशिश मत करना, वरना जहां से आया वही घुसार दूंगा. एकच शब्द महत्वाचा आहे साहेबाविषयी. बाबासाहेबाला एकोणीसशे पंचावन्न ला संसदेमध्ये प्रश्न विचारला, डॉक्टर अनुप सिंग खासदार होते पंजाबचे, म्हणाले डॉक्टर बाबासाहेब तुम्ही संविधान जाळण्याची भाषा का केली? एवढं सांगतो, एक मिनिट झाला आणि एक मिनिट आहे. बाबासाहेब काय म्हणाले बघा, आता लागू होते. एकोणीसशे पंचावन्न ला संविधान जाळण्याची भाषा का केली? बाबासाहेब म्हणतात मी संविधानाच्या माध्यमातून लोकसभेचं मंदिर उभं केलं, पण दुर्दैवाने त्या मंदिरात देवाची जागा असताना, भगवानची जागा असताना राक्षस येऊन बसले. असाच राक्षस दोन हजार चौदा येऊन बसला. त्या राक्षसानी महाराष्ट्रामध्ये राक्षस आहेत, इंदू मिलचं स्मारक अजूनही कंप्लीट झालेलं नाही. दोन हजार सोळा ला डिसेंबर मध्ये आमचे आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समुद्रात उभा करणार म्हणून भूमिपूजन केलं, साधं ईट सुद्धा त्या ठिकाणी हे केली नाही. एवढंच नाही, यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केला मालवणला, राजकोट किल्ल्याला.
पुतळा आमच्या आदर्शांचा, शिवाजी महाराजांचा पडला. एवढंच नाही, अरे आम्ही माईची शपथ खाईल, आम्ही बापाची शपथ खाईल, पण सच्चा माणूस बाबासाहेब असेल, शिवाजी महाराज असेल, त्याची शपथ खाऊ शकाय खोटी खाऊ शकत नाही. यांनी चोवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला शिंदेनी छत्रपती शिवाजी महाराजांची खोटी शपथ खायली, मराठ्याला आरक्षण देईल म्हणून. पण मराठ्याला आरक्षण देण्यासाठी एकच बाप उतरला आणि जाहीर सांगितलं, आमचं सरकार येणार नाही. अरे आलाच. साहेबांनी सांगितलं, जसं सरकार येईल कोणाच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही घटना दुरुस्ती करून सगळ्या मराठ्याला आरक्षण देऊ, फक्त साहेबांनी सांगितलं. आणि म्हणून एवढं बोलतो मी, वेळ फार कमी आहे. आणि म्हणून सरकार येणार आहे, साहेबांची सीट निघली, हे तर अंतिम सत्य आहे. फक्त एक लाखांनी सीट काढून आदरणीय दांडेगावकर साहेबांचं आपल्याला मंत्रीपद फिक्स करायचं आहे. एक लाईन जाता जाता मला आठवली, शेवट माझ्या भाषणाचा. आज या महाराष्ट्राला वैभव प्राप्त करायचा असेल, लाडकी बहिणीबद्दल अगोदरच्या सभेत बोललो मी, आणि म्हणून झालं माझं लाडकी बहिणीबद्दल बोललो. शेवट माझ्या, महाराष्ट्राला गत वैभव प्राप्त करायचा असेल, कारण महाराष्ट्र एक क्रमांकावर होता, सहा क्रमांकावर गेला, म्हणून आजही खऱ्या खोट्यावर अभिप्राय नाही, आजही खऱ्या खोट्यावर अभिप्राय नाही. संविधानात मनुस्मृती सारखा अध्याय नाही. या महाराष्ट्राला वाचवायचा असेल आदरणीय sharad pawar साहेब शिवाय पर्याय नाही. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.